नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
21 एप्रिल, रात्र गडद होती. शहराच्या मध्यवर्ती भागात राजमाता जिजाऊ उद्यानासमोर मोकळ्या भूखंडावर काही टवाळखोर तरुण अंधाराचा आड घेत अंमली पदार्थांच्या नशेत धुंद होते. दारूच्या बाटल्यांचे आवाज, सिगारेटचा धूर आणि जोरजोरात ओरडणे. मालेगावच्या शांततेला सुरुंग लावणारा हा गूढ अड्डा दिवसेंदिवस अधिकच बिनधास्त होत चालला होता. या ठिकाणच्या आजूबाजूला असलेली शाळा, महाविद्यालय, उद्यान आणि बाजारपेठ आणि त्यातून ये जा करणाऱ्या महिला, लहान मुलं, वृद्ध नागरिक, सगळ्यांच्या सुरक्षिततेवर धोक्याची घंटा होती. लोकांच्या तक्रारी वाढत होत्या आणि मग एक दिवस अचानक सगळंच बदललं. कॅम्प पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं संध्याकाळी एक अनपेक्षित छापा टाकला. काही क्षणातच नशेच्या गुहेत हाहाकार उडाला. पकडलेल्या आरोपींच्या हातात अजूनही दारूच्या बाटल्या होत्या. काहींच्या खिशात अंमली पदार्थ सापडले. घटनास्थळी सापडलेले पुरावेही थक्क करणारे होते. दारूच्या रिकाम्या बाटल्या, दारूच्या भरलेल्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं, भरलेले ग्लास, चकण्याचे तुकडे आणि सिगारेटचा धुराचा वास. पोलिसांनी घटनास्थळीच दारूच्या बाटल्या नष्ट केल्या. त्यावेळी 8 जणांवर गुन्हेही दाखल करण्यात आले. सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांचं सेवन, आरडाओरड आणि सार्वजनिक शांततेचा भंग या आरोपाखाली हे गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईमुळं ना केवळ त्या भूखंडाचं शुद्धीकरण झालं, तर नागरिकांमध्येही एक नवा विश्वास निर्माण झाला आहे. पोलीस जिथे शांत राहतात तिथे गुन्हेगार डोळेझाक करतात. पण आज कॅम्प पोलिसांनी दाखवून दिलंय की मालेगाव अजून जागं आहे.